सेलू येथे भव्य ग्रामीण आरोग्य शिबिराचे आयोजन संपन्न. Wardha •सेलू स्थानिक सेलू येथील दीपचंद विद्यालय आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय सावंगी मेघे व शालिनीताई मल्टी स्पेशालिस्ट रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमानाने वर्धेचे भूमिपुत्र आदरणीय श्री अभ्युदय मेघे यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक 17 डिसेंबर 2023 रोजी भव्य ग्रामीण आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये सेलू तालुक्यातील संपूर्ण गावातील नागरिकांनी व महिलांनी फार मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. माणसातील माणूसपणा जोपासणारे नेतृत्व म्हणजे दत्ताभाऊ मेघे यांचे स्वागत दीपचंद शाळेचे NCC पथकाने संचालन करून केले. या शिबिरामध्ये नागरिकांनी नोंदणी विभागात आपल्या नावाची नोंदणी करून रुग्णाची तपासणी करून त्याप्रमाणे त्याच्या मोफत औषधीचे वितरण प्रगत कार्डिओलॉजी आणि CVTS विभागातर्फे करण्यात आले. यावेळी शिबिरात उपलब्ध करून देण्यात आलेले कौटुंबिक आरोग्य विमा योजना, सुमन कार्ड योजनाचा लाभ घेतला. तसे दत्तासागर आपुलकी आरोग्य योजना, आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना हा सर्व योजनेचे आयोजन आरोग्य संकल्प अभियाना अंतर्गत राबविण्यात आल्या होत्या. ह्या सर्व योजनाची माहिती शिबिराद्वारे देऊन संपूर्ण नागरिकांनी मोठ्या संख्येने या योजनेचा लाभ घेतला. या शिबिरांची सांगता राष्ट्रगीतांनी भारत माता की जय या घोष वाक्यांनी करण्यात आली होती. ABS न्यूजसाठी राकेश कांबळे, सेलू, Wardha.